आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. आजची महत्वपूर्ण अपडेट कोणती आलेली ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता बदली प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होणार आहेत. त्या अगोदर आपण खालीलप्रमाणे प्रत्येक संवर्गासाठी पसंतीक्रम भरण्यासाठी जागा दाखवल्या जाणार आहेत. त्या कोणाकोणाच्या जागा दाखवल्या जाणार आहेत संवर्गानुसार ते आपण या ठिकाणी पाहूया. त्यानंतर आजची बदली अपडेट देखील आपण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. संवर्गनीय पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध होणाऱ्या जागा. आता बघा, संवर्ग एक साठी संवर्ग एक साठी कोणाच्या जागा उपलब्ध होणार आहेत? तर सर्व संवर्गातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा, म्हणजे संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार या संवर्ग एक ला एक ला जागा दाखवण्यात जाणार आहेत. तसेच बदली प्रक्रिया पार पडण्यासाठी संवर्ग एकच्या लाभासाठी बदली प्रक्रियेदरम्यान सिस्टीम कडून त्यावेळी उपलब्ध करून दिलेली निव्वळ रिक्त पदे. बघा, म्हणजे बदलीच्या दरम्यान सिस्टीम कडून त्यावेळी उपलब्ध करून दिलेली निव्वळ रिक्त पदे म्हणजे सीव्ही. आता संवर्ग दोन साठी कोणत्या जागा उपलब्ध होणार आहेत? तर बदलीपात्र शिक्षकांच्या जागा म्हणजे संवर्ग चारच्या जागा, निव्वळ रिक्त पदे आणि निव्वळ रिक्त पदे. नंतर संवर्ग तीन साठी कोणाच्या जागा उपलब्ध होणार आहेत? तर सर्व संवर्गातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा. बघा, सर्व संवर्गातील म्हणजे संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार बदलीपात्र शिक्षकांच्या जागा, तसेच त्यावेळी निव्वळ रिक्त राहिलेल्या जागा आणि त्यावेळेस बदली प्रक्रियेदरम्यान संवर्ग दोन झाल्यानंतर त्यावेळी त्यावेळी निव्वळ रिक्त झालेल्या जागा. संवर्ग चार संवर्ग चार साठी कोणाच्या जागा दाखवणार आहेत? तर सर्व संवर्गातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा. बघा, सर्व सर्व संवर्ग म्हणजे संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार बदलीपात्र शिक्षकांच्या जागा, निव्वळ रिक्त पदे, संवर्ग एकच्या बदलीने रिक्त झालेली पदे. बघा, संवर्ग एकच्या बदलीने रिक्त झालेली पदे, संवर्ग दोनच्या बदलीने रिक्त झालेली पदे, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली, अवघड क्षेत्र रिक्त अवघड क्षेत्रामध्ये बदलीने रिक्त झालेली पदे आणि पूर्वीच्या अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे, म्हणजे अगोदरच त्या त्या ठिकाणी अवघड क्षेत्रामध्ये रिक्त जागा आहेच, त्या जागा त्या दाखवणार आहेत संवर्ग चारला. जो विस्थापित राऊंड आहे, सर्व संवर्गातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा, निवड रिक्त पदे, संवर्ग एकच्या बदलीने रिक्त झालेली पदे, संवर्ग दोनच्या बदलीने रिक्त झालेली पदे, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे, हे विस्थापित राऊंड मध्ये ही पदे दाखवणार आहेत, या जागा दाखवणार आहेत. नंतर अवघड क्षेत्र, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे. अवघड क्षेत्रामध्ये कोणती जागा दाखवणार आहेत? अवघड क्षेत्र रिक्त बदलीने झालेली, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीची अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे.
आता महत्वाची बाब या ठिकाणी अशी पण आलेली आहे या ठिकाणी ग्रामविकास विभागांचे बदली प्रक्रिया काळात जर शुद्धीपत्र आल्यास, बघा ग्रामविकास विभागाचे बदली प्रक्रिया काळात जर शुद्धीपत्र आल्यास वरील सौर वरील संवर्ग निहाय पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध होणाऱ्या जागा जागांचा बदल काही प्रमाणात होऊ शकतो. मी सांगितल्याप्रमाणे वरती काही प्रमाणात बदल होऊ शकतो. आता आजची आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आजची अपडेट काय आलेली ते या ठिकाणी आपण पाहूया. आज अठ्ठावीस आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आजची बदली अपडेट प्रक्रिया काय ते या ठिकाणी आपण पाहूया. जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस बदली पोर्टल अपडेट दोन हजार पंचवीस. बघा, शिक्षकांची माहिती अपलोड करणे व असलेली माहिती दुरुस्त करणे यासाठी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत दिलेली आहे. म्हणजे आजची शेवटची तारीख आहे. शिक्षकांची माहिती अपलोड करणे आणि त्या शिक्षकांच्या माहितीमध्ये काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती करणे आजची शेवटची तारीख दिलेली आहे. त्यानंतर कोणत्याही परिस्थितीत बदल होणार नाही. त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी लॉग इन वरून शिक्षकांची प्रोफाईल माहिती ऍक्सेप्ट करण्यासाठी देखील दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. बदली पोर्टलवर दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी बदली पात्र, बदली अधिकार प्राप्त व अवघड क्षेत्रातील पात्र शिक्षकांच्या प्रसिद्धी शिक्षकांच्या प्रसिद्ध करण्यासाठी मुदत देण्यात आली होती. परंतु मुदतीत याद्या प्रसिद्ध केल्यानंतर त्यामध्ये अनेक चुका लक्षात आल्यामुळे आता त्या चुका दुरुस्त करण्यासाठी शिक्षकांच्या प्रोफाईलमधील माहिती दुरुस्त करण्यासाठी वेळ वाढवून दिला आहे. अवघड क्षेत्रातील ज्या शाळा दोन हजार बावीस ला सुगम करण्यात आल्या अशा शिक्षकांनी बदली अधिकार पात्र मधून एक संधी देण्याकरता त्यांची पुरवणी यादी सुद्धा ज्या कार्यालयाची अपलोड झालेली ती करण्यासाठी गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इन वरून करण्याकरता लॉग इन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. शिक्षक प्रोफाईल दुरुस्तीसाठी दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस या दोन दिवसाचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे कालचा आणि आजचा या दोन दिवसात शिक्षक प्रोफाईल दुरुस्ती करण्यात यावी. अर्थात दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत हे काम पूर्ण झाल्यानंतर सर्व जिल्ह्यांच्या रिक्त पदांच्या व इतर याद्या पोर्टलवर पब्लिश होऊ शकतात. बघा आता पुढे पाहूया. संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीस व संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार सर्व जिल्हा परिषदांनी रिक्त पदांची माहिती अद्ययावत करून तयार ठेवावी. बदली प्रक्रिया करिता बदली प्रक्रिया करिता कोणती संच मान्यता घ्यावी याबद्दल अधिकृत सूचना दिलेली नाही. अधिकृत सूचना आर डी डी कडून म्हणजे ग्राम विकास विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर पोर्टल सुरू होताच सदर माहिती एक दिवसामध्ये भरून पूर्ण करावी. मे विन्सिस कडून बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येतील व बदलीची पुढील प्रक्रिया सुरू होईल. माहिती म्हणजे लवकरात लवकर शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जाईल विन्सिस कडून आणि बदलीची पुढील प्रक्रिया सुरू होईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.